Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावरती आहे. तर आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे, तर नक्की बघा, तुम्हाला खूप आवडणार आहे. कारण की सासूबाईंनी मला काय surprise दिलेला आहे आणि काय गिफ्ट दिलेलं आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर चला, तर आई मला अचानक कुठे घेऊन आलेले आहेत, तर नक्की बघा हा व्हिडिओ, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर आता आम्ही आलो आहे सोनाराच्या दुकानामध्ये. तर आम्ही का आलो आहे सोनाराच्या दुकानामध्ये तर तुम्हाला माहिती पडेल. तर तर भरपूर दिवस झाले होते माझं पै पैजण तुटलं होतं, तर त्यांना माहिती होतं, तर त्यांनी मला झोपेतून उठून घेऊन आलेले आहे तिथे. तर बघूया काय घ्यायचं आहे त्यांना. तर छान छान असे पैजण दाखवले, तर त्यांनी माझ्यासाठी पैजण घेण्यासाठी आम्ही आलो आहे इथे. तर खूप छान छान असे मोठे मोठे पैजण होते, पण मला काय मोठे पैजण आवडत नाही डेली यूज करण्यासाठी. आणि जर पायामध्ये पैजण नसेल तर खूप असे भुंडे भुंडे दिसतात. तर मला हे वाले पैजण आवडले होते. तर अजून बघूया कुठले कुठले छान दिसतात. तर मी पायात घालून बघितले, तर दोन तीन शॉर्टलिस्टेड केले होते, तर बघूया. आणि त्याच्यानंतर ना त्यानंतर मी त्यांना माझे जुने पैजण दिले. तर एवढं चांदी महाग झालेलं आहे, बापरे. आणि सोन्याचं तर काय विचारायलाच नको. तर आईंना पण आवडलं होतं एक छान पैजण. तर हे माझे ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट आहे आईंकडनं. तर तर फायनली पट्ट्या घेतल्या आम्ही, बिल वगैरे केला. साडेतीन हजाराच्या पट्ट्या आहेत, तर त्या घेतल्या. आणि तसंच आम्ही चालत चालत जाणार होतो, कारण की जाताना आम्हाला भाज्या वगैरे घ्यायच्या होत्या. तर भरपूर ऊन होतं, तरी पण आम्ही म्हटलं चला आता येताना रिक्षाने आलो होतो तर चालत जाऊया. तर हे आहे ज्वेल ज्वेलर्स रविराज म्हणून. तर माझ्या लग्नाचे सगळे दागिने तिथेच केले होते. त्यानंतर मग चालत असताना खूप छान अशी माठ आणि गुलाबाची झाडं दिसत होती. तर आईंना कामाला जायचं. हाय फ्रेंड्स, तर मी कालचा ना आजचा व्हिडिओ कंबाईन करून आज टाकणार आहे, कारण की काल मला अचानक आईंनी नेलं होतं बाहेर. तर कुठं नेलं होतं ते तुम्हाला कळेलच. तर अचानक असंच दुपारी त्यांच्या मनात आलं आणि मला म्हटलं चल तयार हो आणि चल. तर लाईव्ह संपल्यानंतर ना, काल मी दुपारी लाईव्ह आलते लाईव्हला आलते. त्याच्यानंतर ना मला म्हटले चल आपण जाऊया बाहेर. तर आम आम्ही बाहेर गेलो आणि त्याच्यानंतर ना रिक्षातून डायरेक्टली दुकानाच्या समोर उभा राहिलो. तर मी खूप शॉक झाले की आईने इथे कशाला आणलं आहे वगैरे. तर मला काय माहिती नव्हतं की कशाला घेऊन चालले. मला आईने सांगितलं नाही, कारण की जर त्यांनी मला सांगितलं असतं तर मी नाही म्हटले असते. तर अचानक आम्ही गेलो दुकानात. तर तर आईंनी डायरेक्टली पैजण दाखवायला सांगितलं त्यांना माझ्यासाठी. तर मी शॉक झाली की अचानक पैजण वगैरे. ॲक्च्युली जर तुम्ही गेला व्हिडिओ बघितला असेल, गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी की माझं पैजण तुटलेलं आहे. तर माझे पाय भुंडे भुंडे दिसत होते ना, आता मला जायचं आहे गावाला. तर त्यांच्या मनात असं चाललं होतं की माझ्यासाठी पैजण घ्यायचं आहे. तर कसं आहे, पहिला जेव्हा माझं लग्न झालं होतं ना तेव्हा मी कामाला वगैरे जात होती, तर मला त्यांचे भुंडे पाय मला आवडत नव्हते. तर मी त्यांना छान अशा पट्ट्या केल्या होत्या मोठ्या. तर त्याच्यानंतर परत त्या म्हणजे पाच वर्षात मी दोनदा पट्ट्या केल्या त्यांना. तर मला खूप आवड आहे नाही का, जशी मी स्वतः राहते तशी मी त्यांना ठेवते. तर मी त्यांच्यासाठी पट्ट्या केल्या होत्या. तर आता थोडंसं कंडिशन म्हणजे आता कसं ॲनिव्हर्सरी होती, भरपूर वायफळ खर्च झाला आहे. मला कपडे वगैरे घेतलेले आहेत भरपूर. तर ते म्हटले होते पुढच्या महिन्यात घेऊया वगैरे. त्यांनी मला नाही म्हटलं नव्हतं, घेऊया म्हटले होते. पण आता स अजून पगार यायचा आहे या महिन्याचा, तर ते म्हटले होते घेऊया. तर आई म्हटली घेऊया घेऊयाला लय अंतर आहे नाही का, तू चल म्हणून. म्हणजे मला सांगितलं नाही, फक्त बोलणं झालं होतं की तुला पट्ट्या करायच्या का, मी नाही म्हटलं होतं. ते म्हटले होते नाही की की पुढच्या महिन्यात करूया. तर आम्ही गेलो, पट्ट्या वगैरे दाखवल्या. तर पट्ट्या आणलेल्या आहेत, याच्यामध्ये आहेत, तर मी तुमच्यासोबत दाखवणार आहे. तर खूप चांदी महाग झालेली आहे, सोन्याचा तर भाव गगनाला फिटला आहे, पण चांदी पण भरपूर महाग झालेला आहे पहिल्यापेक्षा. मी नाजूकच पट्ट्या वापरते पातळ अशा, तर मला तशाच पट्ट्या त्यांनी घेतल्या. तर खरंच माझ्यासाठी खूप शॉकिंग न्यूज होती की त्यांनी माझ्यासाठी पट्ट्या घेतल्या. खरंच म्हणजे असे प्रत्येक सासूचं मन असलं पाहिजे सुनेसाठी. म्हणजे सून ही मुलगीच असते, तर त्यांनी मला हमेशा सुने सुनेसारखं नाही तर मुलीसारखं समजलं आहे. तर त्यांनी एवढ्या छान अशा साडेतीन हजाराच्या मला पट्ट्या केल्या. तर खूप भारी वाटलं खरं. Thank you so much. आणि हे त्यांच्याकडनं मला ॲनिव्हर्सरी गिफ्ट आहे. तर खरंच खूप भारी वाटलं मला. तर असंच प्रत्येक मुलीला म्हणजे प्रत्येक सुनेला भारी वाटली, प्रत्येक सासूने जर तिचे मन ओळखलं तर. पण न सांगता त्यांनी मला आणलं, घेऊन गेल्या, हे खूप भारी वाटलं. आणि माझ्या आवडीच्या पट्ट्या मला घेऊन दिल्या, तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, खूप छान अशा पट्ट्या आहेत. मी एक एक करून दाखवते. मला खूप मोठ्या नाही आवडत, कारण की मला अशा नाजूकच पट्ट्या आवडतात, खूप छान दिसतात. आता मी तुम्हाला पायात घालून दाखवते. तर अशा जाड आहेत, वजन आहेत, या पट्ट्या केल्या मला, मला खूप आवडल्या. Thank you so much आई. तर चला मी तुम्हाला दाखवते.
तर तुम्ही बघितलंच असेल माझे पाय किती छान दिसतात आहेत पट्ट्या, तर मला खूप आवडल्या. मला म्हणजे त्यांचा अजून पगार व्हायचा टाईम पण नाही आहे, दहा तारखेला पगार होतो त्यांचा, पण त्यांना आधी मागून माझ्यासाठी आधी मागून आणल्या. तर खूप भारी वाटलं की त्यांनी माझ्यासाठी एवढं सगळं केलं. जर तुम्हाला माझ्या माझं पैजण आवडलं असेल तर प्लीज कमेंट करून सांगा आणि भरभरून प्रेम करा.
त्यानंतर ना घरी आल्यानंतर ना बघा मायराने किती पसारा केला होता. तर अख्खे लसूण काढले होते पिशवीतून बाहेर आणि अख्खा सगळीकडे कचरा, लसणाचा कचरा सगळीकडे करून टाकला होता. तर तिला रोज हे लागतं खेळायला, तर ती माझं काम हमेशा वाढवतच असते. तर तिला म्हटलं की कोणी केलं, तर म्हणते नाही का शांडा, म्हणती शांडा. तर तिचं ते बोलणं ऐकूनच माझा राग सगळा पळून गेला. त्यानंतर मी सगळं भरलं, आवरलं, झाडू वगैरे मारला. तर मला परत बोलते की सांडा म्हणून, तर बाबा तिचे हसत होते त्या साईडला. तर तिने पसारा केला होता आणि दुसऱ्यांना लावते भरायला. तर मायराचं रोजचंच असतंच. चला आता मला जेवण बनवायला सुरुवात करायची आहे, तर चला.
तर इथे लावलं होता भाताचा कुकर आणि चिकनला मॅरिनेशन करून ठेवलं होतं. डाळ शिजून झाली होती आणि आता डाळीला फोडणी देणार होती मी आणि कांदा वगैरे कापून झाला होता. तर मी जमेल तितकं शूट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी इथं चिकन टाकलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मसाले वगैरे टाकायचे आहेत. तर पहिलं चांगलं शिजून घेणार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तुम्हाला कसं वाटलं सर surprise आईने दिलेलं तर नक्की कमेंट करून सांगा. बाय, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.